नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. चिखलदऱ्यातील मेळघाटात खापरा नदीवरील पूल पुरात वाहून गेला, पाच गावांचा संपर्क तुटला. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चिखलदरा तालुक्यातील मेळघाटात मुसळधार पावसामुळे खापरा नदीला आलेल्या पुरात पूल वाहून गेला, ज्याच्यामुळे खडीमल, नवलगाव, बिच्छुखेडा, माडीझडप आणि चुनखडी या पाच गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला. हा पूल आधीपासूनच जीर्ण अवस्थेत होता. याकडे स्थानिकांनी वारंवार प्रशासनाचे लक्ष वेधले होते, पण दुर्लक्ष झाल्याने ही घटना घडल्याचा आरोप आहे. या पुलाचा वापर चिखलदरा, परतवाडा, सेमाडोह आणि धारणीला जाण्यासाठी होत होता, पण आता नागरिकांचे दैनंदिन जीवन, शिक्षण आणि आरोग्य सेवा विस्कळीत झाली आहे. मेळघाटात पंतप्रधान ग्राम सडक योजनेसह दरवर्षी कोट्यवधीची बांधकामे होतात, पण निकृष्ट दर्जामुळे पूल आणि रस्ते वाहून जाण्याच्या घटना वारंवार घडतात. तहसीलदार जीवन मोरणकर यांनी सांगितले की, दुरुस्तीचे आदेश देण्यात आले असून खंडखेडा मार्गे पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिला जाईल. स्थानिकांनी मात्र मजबूत पूल तातडीने बांधण्याची मागणी केली आहे, कारण अशा घटनेमुळे कुपोषण, आरोग्य सेवा आणि शिक्षणावर परिणाम होत आहे. प्रशासन आता काय पावले उचलणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.